मी सकाळी सकाळी अंगण स्वच्छ करून घेतलं. त्याच्यानंतर मी रांगोळ पण टाकली आणि त्याच्यानंतर मी हे उंबरठ्याचं सुद्धा पूजन केलं, कारण ते आपल्याला त्या सवयीची सवय झालेली असते त्या गोष्टीची, तर आपल्याला ते केल्याशिवाय करमत नाही. तर इथं मी छान असं उंबरठ्याचं पूजन केलं. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावा आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर आजचा वार आहे गुरुवार, मार्गशीर्ष महिन्यातला हा पहिला गुरुवार. पण आम्हाला सुतक असल्यामुळं मी पूजा तर काही मांडू शकणार नाही, पण मी उपवास पकडलेला आहे. आणि देवांश पण छान आंघोळ झाली देवांची, हो ना देवांश? मी देवांशला छान आंघोळ घातली आणि मला आता उंबरठ्याचं पूजन करायचं आहे, तर मी ते पण करून घेते. तर चला मग मी आता उंबरठ्याचं पूजन करते आणि तुम्हाला पण दाखवते. उंबरठ्याचं पूजन म्हणजे आम्हाला सुतक असल्यामुळं मी तिथं हळदी कुंकूही वाहू शकत नाही, धूपदीपही लावू शकत नाही, पण मी स्वच्छ उंबरठा पुसून घेणार आणि छान रांगोळ टाकणार. तर चला मग हाय कर, हाय हाय, मी देवांश. तर चला मग. तर मी तुम्हाला आज उपवासाची छान एक रेसिपी सांगणार आहे. तर सर्वप्रथम मी इथं पॅन टेकवला गरम होण्यासाठी आणि इथं मी मीडियम साईजचे दोन आलू ते उकडून घेतलेले आहे. इथे तुम्हाला दिसत असेल तर काजू बदाम आणि इथं मी गूळ घेतलेला आहे. तर गुळाऐवजी तुम्ही साखरही घेऊ शकता आणि साखरेचं प्रमाण किंवा गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर चला मी सर्वप्रथम आता याच्यामध्ये तूप टाकते. तर जवळपास मी इथं पोहे खायच्या चमच्याने एक चमचा तूप टाकलं. त्याच्यामध्ये त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये हे ड्रायफ्रूट्स म्हणजे काजू बदाम आहे ना, तर ते टाकते. ते थोडेसे मी तुपामध्ये परतून घेते, म्हणजे चव छान लागते आणि तसे ते तळून घेतले तर खायला पण छान लागतात.
तर हे बघा ताईंनो, इथं हे काजू बदाम लालसर झाले. त्याच्यानंतर मी आता त्याच्यामध्ये आपण जे आलू उकडून घेतलेले मी तिची साल काढून घेतली आणि ते थोडेसे असे हातानं मॅच केले, तर ते पण त्याच्यामध्ये टाकून द्यायचे. परत एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं. याला आलूचा शिरा म्हणतात, तर छान लागतो तो, चव पण छान येते. आणि उपवासाच्या दिवशी कसे बरेच जण तिखट खात नाही आणि मीठ पण खात नाही. म्हणजे मी मार्गशीर्ष महिन्यात तिखट पण खात नाही आणि मीठ पण खात नाही. तर मग असा थोडासा शिरा केला आलूचा, तर मी ते असं तुपामध्ये व्यवस्थित परतून घेतलं. त्याच्यानंतर आता हा गूळ आहे ना, तर तो मी त्याच्यामध्ये ॲड करते. तर हे बघा, इथं असा मस्तपैकी आलूचा शिरा तयार. तर हे बघा, इथं आलूचा शिरा तयार झाला. मी आता गॅस बंद करते, कारण जास्त वेळ नाही लागत त्याला, पटकन होतो तो. हे बघा, एकदम मस्त खमंग असा आलूचा शिरा तयार. हे बघा ताईंनो, इथं मी छान असा मस्तपैकी शिरा बनवून घेतला आणि इतका छान वास येते घरामध्ये त्याचा. आणि इथं मी एक पेरूसुद्धा कट करून घेतला. आमच्या इथं एक ताई येतात विकायला, तिसऱ्या चौथ्या दिवशी घेत असते मी त्यांच्याकडून पेरू, कारण मलाच पेरू आवडतात, बाकी काही कोणी पेरू खात नाही घरामध्ये. तर मी घेत असते त्यांच्याकडून, मला जर जेव्हा खायचे असते तेव्हा. आणि इथं मी देवांशला आज सकाळी टमाट्याची चटणी बनवली होती, कारण मी आज सगळ्यांना टमाट्याचीच चटणी बनवून दिली, कारण माझ्या मुलीला आवडते आणि माझ्या मिस्टरांनाही टमाट्याची चटणी आवडते. तर चला, सर्वप्रथम मी आता देवांशले जेवू घालते आणि त्याच्यानंतर मग मी फराळाचं करणार. तर मी हे झाकून ठेवते आता सध्याचं. तर चला मग मी आता देवांशले जेवू घालते आणि त्याच्यानंतर बोलते. इथे पाच वाजायचा चहा पाणी झाल्याच्यानंतर मी थोडंसं झाडांना पाणी टाकते, कारण बरेच दिवस झाले मी आता पाणीच टाकलं नव्हतं झाडांना. तर इथं मी झाडांना पाणी टाकते, कारण आपण झाडांना पाणी ऊन नसतानाच टाकायला पाहिजे. जर आपण उन्हाचं पाणी टाकलं तर झाडं सुकतात. तर
तर मी तुम्हाला छान रेसिपी सांगणार आहे कारल्याच्या भाजीची. शुगरवाल्यांसाठी खूप चांगली ही भाजी कारल्याची. तर मी इथे असे गोल गोल कट करून घेतलेले, तुम्ही लांब लांब पण कट करू शकता. स्वच्छ धुवून घेतले आणि त्याच्यानंतर मग मी ते कट केले.
आणि त्याच्यासाठी लागणारी इथं मी कांदा कट करून घेतलेला आहे, लांब लांब कट केला कांदासुद्धा. इथं मी चिंच घेतलेली आहे, तुम्ही चिंचाऐवजी टमाटरसुद्धा घेऊ शकता. तर तुम्ही दोन टमाटर घ्यायचे. इथं मी सांबारसुद्धा कट करून घेतला. इथं मी लसण तो पण असा बारीक बारीक कट केला आणि इथं मी गूळ घेतला. तुम्ही गुळाऐवजी साखरसुद्धा वापरू शकता. तर चला मी आता इथं कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे तापायला. मी तर इथं तेल गरम झालं तर मी जे हे कारले कट करून घेतलेले ना, तर मी याच्यामध्ये थोडीशी ते फ्राय करून घेणार आहे तेलामध्ये. तर मी ते टाकते त्याच्यामध्ये. आता थोडेसे फ्राय करून घ्यायचे. तर इथं मी ह्या पद्धतीने हे असे तळून घेतले. तर मी आता हे काढून घेते. तर हे सुद्धा मी आता टाकून देते. आणि जेव्हा मी काढताना आहे ना तर याच्यातल्या बिया आहे ना तर त्या काढून घेतल्या होत्या, कारण त्याच्यामध्ये थोड्याशा बिया होत्या तर मी त्या काढून घेतल्या. तर चला मी आता हे पण टाकून देते.
डायबिटीजवाल्यांसाठी, शुगरवाल्यांसाठी ही भाजी खाणं खूप चांगली आहे. तर जिथं मी गूळ वापरलेला आहे तर तिथं त्या लोकांनी तो गूळ स्किप करायचा, तिथं गूळ नाही टाकायचा. तर खूप चांगली ही भाजी खाणं आणि ही भाजी मला खूप आवडते कारल्याची. तर कसं आपण महिन्यातून एक दोन तीन वेळेस तर आरामात ही भाजी खायला पाहिजे, कारण ते खाणं खूप चांगलं आहे आपल्या शरीरासाठी. तर चला मी आता हे सुद्धा फ्राय करून घेतले. तर मी आमच्या घरामध्ये कसे मी एकटीच खाते ही भाजी, माझ्या मुलीलाही आवडत नाही आणि माझ्या मिस्टरांनाही आवडत नाही. तर मग ती भाजी जास्त होती तर मग मी परत ती फ्रीजमध्ये तशीच ठेवते आणि दुसऱ्या दिवशी पण खाते. तर चला मी आता हे फ्राय करून घेते आणि त्याच्यानंतर बोलते.
तर इथं मी ह्या पद्धतीनं हे सुद्धा तळून घेतले. तर मी हे पण काढून घेते आता. आता इथे हे तेल पहिलंच ऑलरेडी गरम आहे, तर मी आता याच्यामध्ये पटकन अशी मोहरी टाकून देते, जिरं, त्याच्यानंतर मी कांदा टाकते आणि लसूण. कांदा लालसर होऊ द्यायचा. इथं आता मी याच्यामध्ये ही चिंच आहे ना तर ती सुद्धा टाकून देते.
तर इथं हा कांदा चांगला लालसर झाला आणि चिंचसुद्धा नरम झाली. तर मी आता त्याच्यामध्ये मसाले ॲड करते. तर मसाल्यामध्ये सर्वप्रथम मी हळद टाकते, त्यानंतर घरचं लाल तिखट, काश्मीरी लाल मिरची पावडर, घरी बनवलेला काळा मसाला आणि थोडासा अर्धा चमचा धनिया पावडर. व्यवस्थित मिक्स करून घेते, म्हणजे मसाला चांगला कलसून घेते. आता त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये हे कारलं, आपण तळून घेतलेलं कारलं ते ॲड करते. तर हे बघा, इथं एकदम छान आणि मस्त अशी भाजी तयार. आता मी त्याच्यामध्ये हा जो गूळ आहे ना तर तो ॲड करते. तुम्ही गुळाऐवजी साखरसुद्धा वापरू शकता. चवीनुसार मीठ, परत एकदा चांगलं परतून घेते. तर हे बघा ताईंनो, इथे एकदम छान आणि एकदम मस्त अशी ही कारल्याची भाजी तयार. हे बघा किती छान दिसते भाजी आणि चव पण खूप छान झाली असणार. तर चला आता आम्ही जेवण करतो आणि त्याच्यानंतर बोलते.
मस्तपैकी अशी वांग्याची भाजी बनवली. इथं पापडसुद्धा भाजून घेतले. इथं भात बनवला. इथं आता बनवलेली कारल्याची भाजी, मी तुम्हाला याची रेसिपी शेअर केली. आणि इथं वरण बनवलं, साधं सिंपलच वरण बनवलं. तर चला आता आम्ही जेवणं करतो आणि जेवणं झाल्याच्यानंतर बोलते.
तर आमचे जेवणं झाले आणि माझं सगळं आवरून झालं. आज नऊ वाजून पंधरा मिनटंच झालेले. तर माझं आज सगळं लवकर आवरलं, कारण मी स्वयंपाक लवकर केला होता. तर मग स लवकर स्वयंपाक केला की लवकर आवरते. पण कधी कधी काय होतं, मी स्वयंपाक करून पण जेवत नाही, तर मग उशीर होतो. कारण मला दररोज दहा साडेदहा भांडे घासायला, सगळं आवरायला साडेदहा होतात आणि त्याच्यानंतर मग मी एडिटिंग करते, तर माझा त्याच्यातही अर्धा पाऊण तास जातो. तर माझं आज सगळं आवरून झालं. मी तुम्हाला आज छान एक रेसिपी शेअर केली कारल्याच्या भाजीची. तर इतकी छान झाली होती भाजी, माझ्या मुलीने खाल्ली आणि माझ्या मिस्टरांनाही खाल्ली आणि मला खूप आवडते कारल्याची भाजी. तर मी तुम्हाला टायमिंग दाखवते, हे बघा, घड्याळामध्ये नऊ वाजून पंधरा मिनटं झालेले. फक्त माझी इथं कपड्यांच्या घड्या बाकी करायच्या, कारण माझ्या करणंच झाल्या नाही संध्याकाळी. तर म्हटलं चला आता आपण लवकर आवरलं तर कपड्यांच्या घड्या करू. मला बरेचसे कपडे त्यामध्ये प्रेस म प्रेस करायचे कपड्यांची, तर ते प्रेससुद्धा करून घेते. तर चला मग आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. भेटूया आपण असे एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना गुड नाईट. बाय कर, बाय कर.
बाय.